अशोक लेलँड गाडी ऍक्सिडेंटग्रस्त झाली, त्या माणसाला न्याय मिळत नव्हता. त्याचे स्पेअर पार्ट महावीर व्हील्स पाथर्डी फाटा या डीलरनी, म्हणजे सचिन महाजन माजी स्वीकृत नगरसेवक यांच्या दुकानातनं ते 2.5 लाखाचे स्पेअर पार्ट चोरीला गेले. त्याच्याबद्दल राजेंद्र गायधनी न्याय मागायला आपल्या चमूसह गेले होते. त्याच्यामध्ये तक्रार दाखल करायला इंदिरानगर पोलीस स्टेशनला गेल्यानंतर तृप्ती सोनवणे मॅडमनी माझं नाव त्याच्यात गोवलं आणि खोट्या गुन्ह्यांची मालिका सुरू झाली. का बरं? तर भावेंचा उच्छाद वाढलेला आहे बाजारात आणि हे सगळे काळे धंदे करणारे लोक आहेत, यांचे सगळे पैसे गोळा होतात आणि हे सगळे मंत्र्या संत्र्यांपर्यंत, मंत्रालयापर्यंत जातात. हे कलेक्शन जे आहे त्या कलेक्शनमध्ये खंड पडायला लागला. लोक म्हणायला लागले, नको रे बाबा, आम्ही पैसे गोळा करणार नाही, त्या भावेचा उच्छाद इतका वाढलाय, तो कधी डाव्या बाजूने येतो, कधी उजव्या बाजूने येतो, कधी तो सरळ येतो, तो कधी मागूनच येतो. त्यामुळे आम्ही पैसे खाणार नाही, त्यामुळे कलेक्शन देणार नाही. अनेकांनी असं नुसतं सांगून कलेक्शन मात्र बेबंदशाहीप्रमाणे केलेलंच आहे. पण माझ्या नावाचा फायदा घेऊन हप्ते कमी करून घेतले त्यांनी की भावेचा उपद्रव वाढला, RTO मध्ये उपद्रव वाढला, महसूलमध्ये वाढला, सर्वत्रच वाढला. तर भ्रष्टाचार बंद करते वेळी बऱ्याच प्रमाणात आमची दहशत वाढली, आमचा उपद्रव वाढला आणि त्याच्यामुळे आमच्यावर आता काय करायचं तर कारवाई करायची. काय कारवाई केली गेली तर अशोक लेलँड केसमध्ये पहिली खोटी खंडणीची तक्रार दाखल झाली, पहिली FIR दाखल झाली. आणि मग आम्ही विचारायला गेलो, का बाबा हे का बरं करून राहिले असं? तर म्हणे तुमचा न्यूसेन्स वाढलेला आहे, तुम्ही कोणालाच काम करू देत नाहीये, तुम्ही मस्तवाल झालेले आहात, तुमचे 5-5 लाख फॉलोअर झालेले आहेत, तुमच्या डोक्यात हवा गेलेली आहे आणि त्याच्यामुळे तुम्हाला कंट्रोल करण्यासाठी हा प्रकार. तर हे पोलिसिंग नसतं, कारण आम्ही बेकायदा काम करत नाही, संविधानाला अनुसरून आमचे न्याय मागतो. अशोक लेलँडला आम्ही काही सहलीसाठी गेलो नव्हतो किंवा खंडणीसाठी गेलो नव्हतो, न्याय मागायला गेलो होतो. वेगवेगळ्या आस्थापनांमध्ये का जातो? तर वेगवेगळ्या आस्थापनांमध्ये न्याय देण्यासाठी जातो सामान्य माणसाला, कारण वेगवेगळ्या आस्थापनांमध्ये काम चुकाऱ्या, भ्रष्टाचार आणि अनागोंदी चालू आहे, सामान्य माणूस नाडला जातो. म्हणून तुम्हाला आम्ही चौकटीत, नियमांच्या आणि कायद्याच्या आणि संविधानाच्या चौकटीत प्रश्न विचारतो, तुमच्या नाकातले केस जळतात. मग मला नियंत्रणात कसं आणायचं? तर पोलीस यंत्रणा तुमचीच, शासनाचीच. सांगितलं तुम्ही आयुक्तांना की यांचा आम्हाला असा असा त्रास होतो. आयुक्तांना सांगितलं असेल आमदारांनी, खासदारांनी, मंत्र्यांनी, विधान परिषदेतून, विधानसभेतनं, उपमुख्यमंत्र्यांनी, मुख्यमंत्र्यांनी, आम्हाला नाही माहिती.
कंट्रोल करायला, कंट्रोल, कंट्रोल, कंट्रोल म्हणून एकामागे एक, एकामागे एक गुन्हे दाखल करायचं काम चालू आहे. अजून एक उत्तर निघालं, आता का बरं गुन्हे दाखल करताय? म्हणे तुमचे लोक अश्लील भाषा प्रयोग करताय कमेंटमध्ये, तर त्याच्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. विरोध करायचा का? जरूर करायचा. भ्रष्टाचार थांबवायचा का? जरूर थांबवायचा. आणि जर आपण गरीब, वंचित, शोषित, पीडित या सगळ्या लोकांना जर न्याय देण्यासाठी जर हे सगळे कार्यक्रम करत असू आणि त्याला जर तुम्ही गुंडागर्दी म्हणत असाल, त्याला जर तुम्ही न्यूसेन्स म्हणत असाल, तर हो, आम्ही न्यूसेन्स क्रिएट करतो, आम्ही गुंडागर्दी करतो. आम्ही न्यायासाठी हे करत राहणार, अन्यायाच्या विरोधात उभं राहून करणार म्हणजे करणार, सोडणार नाही. पण हे करत असताना आतताईपणा होतो का? तर हो, होतो. शिव्या शाप दिले जातात का? हो, दिले जातात. तर आजपासून आपण त्यांना शब्द दिलेला आहे की आम्ही भाषा प्रयोग चांगला करू, काहीच अडचण नाही. माझ्या सगळ्या फॉलोअर्सला माझी विनंती आहे, तुम्हाला कमेंट बंद करा असं म्हणणार नाही, लाईव्ह बंद करा असं म्हणणार नाही, पण सुसंस्कृत भाषेमध्ये एकदम करारा विरोध या प्रकरणामध्ये करतच राहायचं आहे, त्याच्यामध्ये वाद नाही. फक्त सुसंस्कृत भाषेमध्ये विवेकाला न सोडता आपल्याला विरोध करत राहावं लागेल. अहो, इंग्रज किती छळत होते, त्या तुलनेत तर आपले पोलीस तर काहीच छळत नाही बिचारे, खोटे गुन्हे दाखल करून राहिलेले आणि पळताभुई थोडीशी कमी करून राहिलेले आपल्याला. ठीक आहे, तर माझी विनंती आहे सगळ्या फॉलोअर्सला आणि सगळ्या माझ्या कमेंट करणाऱ्या, माझ्या समर्थनात येणाऱ्या, माझ्या प्रेमात पडलेल्या माझ्या फॅन लोकांना माझी विनंती आहे, सगळा विरोध व्यवस्थित करा. लाईव्ह करणारे माझे सहकारी, त्यांनी सुद्धा लाईव्ह करा, पण लाईव्ह सुसंस्कृत भाषेत करा. काय होतं, तुम्ही जर ऐकलं नाही ना माझं, तर ते म्हणतील हा कंट्रोल न करणारा नेता आहे, हाच सुसंस्कृत नाही, त्याच्यामुळे त्याची ही सगळी पुढची लोक अशी आहेत आणि मग त्रास होईल मला. मला त्रास म्हणजे आपल्या संघटनेला, पक्षाला त्रास. मला त्रास म्हणजे गरीबाला, शोषित, पीडित, वंचिताला पुन्हा एकदा त्रास. तर तो त्रास होऊ नये म्हणून चांगलं वागा, चांगलं लिहा, चांगलं बोला, सगळं सुरू ठेवा, काही अडचण नाही. वंदे मातरम. मग करणार ना, सहकार्य करणार का? माझी विनंती आहे बरं, आपण जर स्वतःला सुसंस्कृत म्हणत असू, आपण जर स्वतःला विवेकी म्हणत असू, तर ताबडतोब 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 यावर नियंत्रण आणा आणि आपला संघर्ष सुरू ठेवा. वंदे मातरम. जाता जाता ज्यांनी आतापर्यंत कमेंट केलेल्या असतील, ज्या अश्लील असतील, नालायक पद्धतीच्या असतील, स्वतःहून कृपया करून त्या सगळ्या डिलीट करा. त्यांनी माझी इज्जत गेलेली आहे, माझं नाक कटलेलं आहे, मला शर्मेनी मान खाली घालावी लागलेली आहे, मला त्याचं शल्य बोचत आहे, तर त्याबद्दल मी माफी मागतो. पोलीस आयुक्तांना पण माझी विनंती आहे की आम्हाला माफ करा, कारण जोशात लढाई चालू असते, तर त्याच्यामध्ये या घटना घडतात. इथून पुढे तसं काही घडणार नाही. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.